वळूयात पुढच्या बातमीकडे. सदनामधला गदारोळ ही अत्यंत चिंतेची बाब आहे. नियम दोनशे सदुसष्टचा उपयोग कामकाजामध्ये व्यत्यय आणण्यासाठी होतोय. सदस्यांचं गैरवर्तन, सभापती धनखड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राज्यसभेमध्ये वारंवार होणाऱ्या गदारोळावर सभापती Jagdeep Dhankhar यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत सदस्यांना खडे बोल सुनावले आहेत. सदस्य सभागृहामध्ये गोंधळ घालून कामकाजाचा वेळ वाया घालवत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. तर सदस्यांचं गैरवर्तन प्रकरणी सभापती धनखड यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. सदनामधला गदारोळ ही अत्यंत चिंतेची बाब असल्याचं धनखड म्हणाल्यात. तर नियम दोनशे सदुसष्टचा उपयोग हा कामकाजामध्ये व्यत्यय आणण्यासाठी होतोय असं धनखड यांनी म्हटलेलं आहे. सदनामधला गदारोळ ही चिंतेची बाब आहे आणि नियम दोनशे सदुसष्टचा उपयोग कामकाजामध्ये व्यत्यय आणण्यासाठी केला जातोय. सदस्यांच्या या गैरवर्तनाला सभापती धनखड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राज्यसभेमध्ये वारंवार होणाऱ्या गदारोळावर सभापती Jagdeep Dhankhar यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सदस्यांना त्यांनी खडे बोल सुनावले आहेत. सदस्य सभागृहामध्ये गोंधळ घालून कामकाजाचा वेळ वाया घालवत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे.
Honorable members, and I call upon you for deep reflection. Rule two sixty-seven is being weaponized as a mechanism of disruption and disruption from our normal working. There are very senior members. There are very senior members. This cannot be appreciated. I, I am, I express my deep anguish. I express my, nothing going on record, my absolute pain. We are creating a very bad precedent. We are dishonoring the people of this country.